नमस्कार शेतकरी बंधूंनो, रब्बी हंगाम सध्या सुरू होत आहे. तर सर्वात महत्त्वाचं पीक आहे रब्बीमधलं ते आहे हरभरा. तर या हरभरा पिकाची लागवड करत असताना हरभऱ्याच्या बियाणास बीज प्रक्रिया करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी निर्मल सीड्सने रायझामिका हे मायकोरायझावर आधारित एक उत्पादन आणि निर्मल बायो संजीवनी हे दुसरं जैविक बुरशीनाशक बाजारात आणलेलं आहे. तर निर्मल मायकोराय रायझामिकामध्ये मायकोरायझावर आधारित उत्पादन आहे. तर याच्यामध्ये मायकोरायझा आहे. मायकोरायझा म्हणजे काय? मायको म्हणजे बुरशी आणि रायझा म्हणजे मुळं. तर मुळांवर वाढणारी बुरशी हे म्हणून याला मायकोरायझा म्हटलं जातं. आणि दुसरं जे आहे निर्मल बायो संजीवनी, यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी आणि सुडोमोनास फ्लोरोसन्स हे दोन जैविक घटकांपासून याच्या कॉम्बिनेशनमधून हे उत्पादन तयार केलेलं आहे. तर या दोन्हींच्या बीज प्रक्रियेचा नक्की फायदा काय? तर या बीज प्रक्रिया केल्यामुळे बियाणाची उगवण क्षमता ही चांगल्या प्रकारे होते, पिकांची वाढ जोमदार पद्धतीने होते. रायझामिकामध्ये मायकोरायझा असल्यामुळे हे मायकोरायझाचे तंतू फक्त पिकाच्या मुळांवरती काम करतात. पिकांच्या मुळांमध्ये आणि मुळांच्या बाहेर देखील मायकोरायझाचे तंतू फार मोठ्या प्रमाणावर पसरले जातात. परिणामी मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये काही पटीने फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते. त्यामुळे हे मायकोरायझाचे तंतू ज्या ठिकाणी या पिकाची मुळे पोहोचू शकत नाहीत त्या ठिकाणी असलेला अन्नद्रव्य आणि पाण्याचा साठा जो आहे तो उपलब्ध करून देण्याचे काम हे मायकोरायझाचे तंतू करतात. तसेच पिकाची जैविक व अजैविक ताण सहन करण्याची क्षमता देखील फार मोठ्या प्रमाणात वाढवते. दुसरं आहे आता बायो संजीवनी. याच्यामध्ये ट्रायकोडर्मा विरिडी आणि सुडोमोनास फ्लोरोसन्स हे दोन घटक आहेत. याच्या बीज प्रक्रियेमुळे जे काही जमिनीमध्ये आपली हानिकारक बुरशी असते त्याचं नायनाट करण्याचं काम हे ट्रायकोडर्मा विरिडी आणि सुडोमोनास फ्लोरोसन्स काम करतात. आणि आपल्या पिकाचं जे काही जमिनीतून किंवा मातीतून उद्भवणारे रोग असतात, जसे की फ्युझॅरियम मर रोग आहे, याच्यापासून आपल्या पिकांचं चांगल्या प्रकारे संरक्षण करतात आणि पिकास सशक्त बनवतात. आता ही बीज प्रक्रिया करायची कशी? ही बीज प्रक्रिया करत असताना की दहा किलो बियाणं हे हरभऱ्याचं घ्यायचे एका पिशवीमध्ये, त्यामध्ये तीस ते पस्तीस ग्रॅम रायझामिका आणि शंभर ग्रॅम बायो संजीवनी. आता शेतकरी मित्रांनो, शंभर ग्रॅम बायो संजीवनी वापरत असताना त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी आणि सुडोमोनास फ्लोरोसन्स असे दोन पॅकेट येतात. एक किलो जर बायो संजीवनी आपण घेतलं तर त्यामध्ये पाचशे ग्रॅम ट्रायकोडर्मा आणि पाचशे ग्रॅम सुडोमोनास येतं. तर त्यातून काय करायचं, दहा किलो बियाणासाठी पन्नास ग्रॅम ट्रायकोडर्मा आणि पन्नास ग्रॅम सुडोमोनास अशा पद्धतीने ते दहा किलो बियाणाच्या पिशवीमध्ये मिक्स करायचं. म्हणजे ते झालं शंभर ग्रॅम बायो संजीवनी. आणि नंतर याच्यामध्ये शंभर मिली पाणी मिक्स करायचं. सदर मिश्रण हे पिशवीमध्ये चांगलं वर खाली करून घ्यायचे आणि नंतर हे ओलं झालेलं बियाणं पंचवीस ते तीस मिनिटं सावलीमध्ये सुकवायचं आणि सुकवल्यानंतर लागवडीसाठी वापरायचे.
अशा प्रकारे तुम्ही ही बीज प्रक्रिया करून आपल्या रोपांची किंवा आपल्या हरभऱ्याची काळजी चांगल्या पद्धतीने घेऊ शकता.